आणि त्यानंतर माणसाला जाणीव झाली की आपण हसलं पाहिजे, कारण कधी महामारी येईल. आता त्या काळात तर खूप गमती झाल्या, जे ऍडमिट झाले ते गेले, ज्यांना बेड मिळाले नाही तेही वाचले, अनेकांवर अनेक प्रयोग झाले, त्यांच्या चेहऱ्यावर ते प्रयोग दिसतात अनेक ठिकाणी. म्हणजे मी खूप ठिकाणी कार्यक्रमाला गेल्यानंतर विनोद होतात, लोक हसतात, काही जण हसत नाही. मी ओळखतो यांना रेमडेसिवीर दिलेले आहेत, पण आता इलाज नाही. हळूहळू त्यांच्या पेशी पुन्हा जागृत होतील. कारण जगण्यामध्ये आणि त्यातले त्यात आपल्या भारतातल्या लोकांची एक गंमत आहे. आता एक जागतिक सर्वे सर बाहेर आला, त्यामध्ये जगातला सगळ्यात आनंदी देश कुठला? खूप फिनलंड वगैरे छोट्या छोट्या देशांचे नाव आहेत. भारताचा नंबर 23वा आहे. परंतु असे नका, आपल्या आधी पाकिस्तान आहे. म्हणजे ज्या देशामध्ये 300 रुपये लिटर डिझेल आहे, पेट्रोल आहे, खायला नीट अन्न नाही, राहायला नीट घर नाही, ते माणसं भारतातल्या लोकांपेक्षा आनंदी आहेत. मग सगळं असून आपण आनंदी का नाही, हाच मोठा प्रश्न आहे. बहुता सगळं असणं हेच आपल्या आनंदी नसण्याचं कारण असू शकतं. परंतु अमेरिकेत लोक मनमोकळं हसतात, इंग्लंडमध्ये हसतात, पाश्चिमात्यांना विनोद आवडतात, हसणं आवडतं. आपल्याकडे एखादा माणूस हसला की तो टवाळ आहे, त्याचं काही खरं नाही. माझं असं स्पष्ट मत आहे की कोणी गंभीर चेहरा केला म्हणून हा समाज सुधारलेला नाही. की आता मी खूप गंभीर चेहऱ्यानं बसतो, मी खूप अवघड बोलतो, कोणाला न कळेल असं, म्हणजे समाज सुधरेल, तर तो विषय खूप मागे पडलेला आहे. आता खांडेकरांचे चार चार वाक्यांचे ते वाक्य वाचतानाच वाचकांची दमछाक होते. आता छोटे छोटे वाक्य असले तर लोक वाचतात, म्हणजे पुस्तक समोर घेतलं तर एकतर वाचतच नाहीत, कारण आता मोबाईल आपल्या मदतीला आलेला आहे. आणि विनोद हा असा विषय आहे की तो आपल्याला प्रत्येकाला हवा हवासा वाटतो, तो ऐकल्यानंतर आपल्याला हसावंसं वाटतं, हसल्यानंतर चित्तवृत्ती प्रसन्न होतात, आपले जे काही ब्लॉकेज असतील ते निघून जातात असं मी म्हणत नाही, पण ते कमी होत असतील. नाहीतर सगळेच हसले तर डॉक्टरांचा थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. परंतु हसण्याचे फायदे आहेत, पण नॅचरल हसण्याचे फायदे आहेत. आता ऑफिसमध्ये आमचे एक मित्र म्हटले हास्य क्लब आहे, हास्य क्लब छान असतात, फक्त हे लोक फी द्यायच्या दिवशी हसत नाहीत, तेवढीच एक अडचण आहे, कारण त्या दिवशी जरा वाईट वाटतं, हसण्याचे सुद्धा पैसे द्यावे लागतात. परंतु आपल्याकडं गंमत अशी आहे की ज्याचा चेहरा गंभीर तो विद्वान, तो तज्ञ, त्याच्याकडून जगाला काहीतरी अपेक्षा आहे, त्या गोष्टी आता मागे पडल्या. सरकारला सुद्धा मान्य नाही आपण हसायचं. आधार कार्डवरचे फोटो पहा, थोडं हसलं तरी तो सांगतो दात मिटा, ते हरणासारखे दोन कान दिसले पाहिजे तुमचे. असं फोटो तुम्हाला सांगतो, ते आधार कार्डचे फोटो पाहून जर लग्न जमले असते ना, कुणाचंच लग्न झालं नसतं. इतके ते भयंकर फोटो आहे, आपणच आपल्याला ओळखू येत नाही. ते अशा सगळ्या गमती आहेत. मग हे हसणं वर्ज्य का आणि आमचे जुने लोक समाधानी का होते? त्याचं कारण ते एकमेकाशी बोलत होते, हसत होते, छान वागत होते. आणि विनोद म्हणजे काय असतो? वेगळ्या पद्धतीनं सांगणं आणि हसणं हाच असतो. आता नेत्रदान, नेत्रदान का करावं? की आपल्या डोळ्यांचा इतरांना फायदा होईल, आपल्या डोळ्यानं तो जग पाहिल. विनोदी लेखक नेत्रदान का करावं हे कसं सांगेल? की तुम्ही नेत्रदान करा म्हणजे तुम्हाला मेलात तरी मोबाईल पाहता येईल. हे आजची भाषा आहे, ही आजच्या काळाची बदललेली भाषा आहे. कारण आम्हाला मोबाईल पाहायचा आहे, मग आपण गेलो तरी आपल्या डोळ्यानं कोणीतरी पाहतोय ते तरी आपल्याला समाधान आहे. म्हणजे या ज्या सगळ्या गमती आहेत या जुन्या विनोदी साहित्यिकांपासून चालत आलेल्या आहेत. आणि आमचे लोक जुने साहित्य वाचायचे, एकमेकांना सांगायचे, मन मोकळं हसायचे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, सासू सुना सुद्धा हसायच्या पूर्वीच्या. म्हणजे सून बोलल्यावर सासू हसायची, सासू बोलल्यावर सून सुद्धा हसायची. आता ते सिरियल पाहून अजिबात हसतच नाहीत त्या. त्यांना असं वाटतं आम्ही एकमेकाचे शत्रूच आहोत. हसलं पाहिजे, आनंद व्यक्त केला पाहिजे. आणि तुम्ही आनंदी राहणार नाही याचा अर्थ बाकीचे आनंदी राहत नाहीत तुमच्या सहवासात. तुम्ही आनंद वाटला पाहिजे. जसं आपण देवाला फुलं वाहतो, देवाला फुलं वाहिले की आपल्या हाताचाही सुगंध येतो, तसं आपण आनंद वाटला की आपणही आनंद होतो. पण आपल्याला दुःख वाटण्याची जास्त सवय आहे, आपण किरकिरे आहोत, किरकिर करायची जास्त सवय आहे. हृदयामध्ये दोन स्टेन टाकल्या, आपण पडून राहतो घरामध्ये. आपली काय अपेक्षा असते? सगळ्यांनी भेटायला यावं. नाही आले तर आपण पत्नीला सांगतो, त्याला सांगितलं नाही का, याला सांगितलं, त्याला सांगणार नाही, असं झालंय मला. मग माणसं भेटायला येतात, ते फळं वगैरे घेऊन येतात. ते फळं तो पेशंट खात नाही, ते वेगळेच खातात, तो विषय. तर त्या घरातल्यांची प्रकृती सुधारते त्या काळामध्ये. आणि मग तर दोन स्टेन असेल असं तो पडलेला असतो. मग माणूस आला की लगेच त्याचं सुरू होतं, कोणी आलं की तेच सुरू होतं. मागच्या शनिवारी काय झालं, मी पहाटेच उठलो, घाम आला, असा हात दुखायला लागला, व ऐकणाराला घाम येतो. आता तुला दोन स्टेन टाकल्या पण ऐकणाराची बायपास झाली हे याला कुठं माहिती आहे? त्याला कशाला सांगत बसलं, तो आता कसा कसा वाचलाय. आपल्याला वाटतं आपलंच दुःख मोठं आहे. आपलं दुःख अजिबात मोठं नाही, आपल्यापेक्षा जगात फार मोठं दुःख आहे. विनाकारण दुःखाला कुरवळत बसू नका, आनंदी राहा, हसायला शिका. आणि या हसण्यामधून आपल्या चित्तवृत्ती प्रफुल्लित होतील. पहाटे माणसं फिरायला बाहेर पडतात.
हसलं पाहिजे की नाही? छान थंड वारा आहे, फुलं फुललेले आहेत, पक्षी चिवचिवतात, आपण फिरायला बाहेर पडलो ना, हसलं पाहिजे. नाही हसत माणूस. तुम्ही काहींचे चेहरे पहा, तुम्हाला सांगतो असं वाटतं आत्ता भारत चीन युद्ध सुरू होईल आणि पहिला बॉम्ब यांच्या चेहऱ्यावर पडेल, असं विषय असतो. हसलं पाहिजे, छान हसलं पाहिजे. तुम्हाला एक गंमत सांगतो, मग आपण कथेकडे वळू. मी असंच एकदा पहाटे फिरायला बाहेर पडलो, नुकतंच फटफटलेलं होतं, नीटसं दिसत नव्हतं. आणि मी चालताना कोणीतरी स्त्री माझ्या जवळून गेली आणि मला म्हटली गुड मॉर्निंग. मी म्हटलं गुड मॉर्निंग, कुठला पुरुष म्हणणार नाही? तुमच्यात आहे का कोणी म्हणणार नाही असा? म्हणेल ना गुड मॉर्निंग. आता माझी तर पहिलीच वेळ होती कोणी म्हटल्याची. मी पटकन म्हटलो, आता घरी आलो. आता असा चेहरा लपत नाही आणि पत्नी पटकन ओळखते चेहऱ्यात बदल झालेला. मग तिनं विचारलं, आज थोडस काहीतरी झालंय म्हणे, तुम्ही आनंदी दिसता. म्हटलं तसं काही नाही. नाही नाही सांगा म्हणे. म्हटलं अगं तसं काही नाही. नाही सांगाच, काहीतरी झालंय. म्हटलं काय झालं? नाही असं फिरायला बाहेर गेलो आत्ता आणि कोणीतरी स्त्री माझ्या जवळून गेली आणि मला गुड मॉर्निंग म्हटली. मग मी पण म्हटलो, ते म्हटले मीच होते. तुम्हाला सांगतो लगेच चेहरा पडला. आता तिला इतकं आश्चर्य वाटलं, म्हणजे परस्त्री म्हटल्यावर आनंद होतो, बायको म्हटल्यावर दुःख होतं. कुठली आनंदाची पद्धत आहे? असे आनंद पुरुषाला होतात, हा विषय वेगळा आहे. परंतु असे आपल्या आजूबाजूला आनंद लपलेले असताना मी आता आज असं ठरवलं की काही तुम्हाला उपदेश वगैरे काही करायचं नाही. तुम्ही आता तासभर सगळं विसरून जा. काय तुम्हाला समस्या असतील, काय अडचणी असतील, त्या सगळं विसरून जा तुम्ही आता. कारण आता मी सुद्धा खूप दिवसांनी हा विषय घेतलेला आहे. आणि विषय घेताना जुन्या काळापासून आमचे लोक जे वाचायचे सकस साहित्यिक होते. समजा आता राम गणेश गडकरी आहेत, विनोदी लेखक होते. त्यांच्या भावाच्या उशीखाली एकदा विंचू निघाला आणि तो उठल्याबरोबर घाबरला. तो म्हटला माझ्या डोक्याखाली विंचू निघाला. तर गडकरी म्हटले दगडाखाली दुसरं काय निघणार आहे? तो भाऊ हसला, हे हसले, छोट छोटी गोष्ट आहे. पण जुन्या काळी काय मोबाईलच होते, काही पाहायला असं नव्हतं. एक आनंदी सगळा विषय होता. त्यांनी एका साहित्यिकावर काहीतरी लिहिलं, तो साहित्यिक संतापला. दुसऱ्या दिवशी मॉर्निंग वॉकला दोघे भेटले. गडकरी त्यांना म्हटले नमस्कार. तर तो साहित्यिक म्हटला मी मूर्खाशी बोलत नाही. गडकरी म्हटले मी बोलतो ना. आता असं सगळं ते सकस, आणि लोक वाचायचे, हसायचे, छान राहायचे. आता ते तंत्रज्ञान आलं, सगळा स्फोट झाला, माणसं सगळे मोबाईल घेऊन बसतात. तुम्हाला सांगतो एकमेकाशी बोलतच नाही, सगळा विसंवाद आहे. एकतर घरामध्ये टीव्ही 7 ते 9, तुमचं अभिनंदन, तुम्ही ती वेळ असून आलात.
काही त्या बाया कुठं जात नाहीत सिरियल मधल्या, त्या जागेवरच राहणार आहे. अहो मला सुद्धा याचा वाईट अनुभव आहे. मी एकदा घरी गेलो, आता आमचे गाववालेच आहे, माझी पत्नी ती, तुम्हाला ती मालिका माहित होती का कुंकू नावाची, प्रसिद्ध होती ती. माझी पत्नी ती मालिका पाहण्यात इतकी गुंग झाली होती, कुंकू मालिका, तिला घरामध्ये खरं कुंकू आल्याचं सुद्धा समजलं नाही. ती मालिका संपल्यावर तिने मला विचारलं चहा वगैरे हवाय का, म्हटलं आधी त्याचं वाटोळं होतं मग आमच्याकडे, आम्ही कुठे जाणार. तर हे सगळं घराघरात आता झालेलं आहे. आणि मोबाईलचे तर प्रचंड विस्फोट आहे, त्यावर बोलायला गेलो तर खूप वेळ लागेल, म्हणून त्या मोबाईलवर वगैरे मी बोलत नाही, कारण आज मी ठरवलंय कोणाला काही शहाणपणा शिकवण्याच्या भानगडीत आपण पडायचं नाही. फक्त हसा, छान मोकळे व्हा, जाताना विचार करा काही. पण एक आहे, कुठलीही कथा जी असते त्यामध्ये वास्तव असतं, कुठलाही जो विनोद असतो तो सकस असतो आणि वेदनेतून विनोद निर्माण होत असतो. तुम्ही भुईमुगाचं शेत पहा, वर सगळा हिरवागार पाला असतो, खाली शेंगा असतात. तसं विनोद हा पाल्यासारखा असतो, पण त्याचा खरा आशय खाली लपलेला असतो. म्हणजे विनोद हा पाष्कळ नसतो, त्यामध्ये काहीतरी सांगण्याची गरज असते. ती गरज आपण ओळखली की आपण हसतो पण आणि ती गोष्ट सुद्धा आपल्याला कळते. इतकं ते सगळं छान आहे. कोरोनाच्या काळात जे लग्न झाले ते 5-10 माणसांमध्ये झाले, म्हणजे ते प्रपंच काही सुखी झाले नाही का झाले? एवढ्या लोकांची काही गरज असते का लग्नाला बोलवायची? पण माणसं पुन्हा कोरोना संपला आणि मोठ्या लग्न करा. बरं, ज्याच्यात क्षमता आहे त्यानं करा, कर्ज काढून कशाला लग्न करता, केले नाही पाहिजे. तो प्री वेडिंगचा विषय आमच्या अनेक ताई इथं आहेत बसलेल्या. काय ते प्री वेडिंग, काय गंमत आहे आता नवीनच सुरू झालं. आंतरपाठ धरतात. मी आमच्या आजोबांना विचारलं आंतरपाठ का धरतात? ते म्हटले पूर्वीच्या काळी कसं होतं, फोटो नव्हते, व्हिडिओ नव्हते. मग वडील घरी येऊन सांगायचे मुलीला, तुझं लग्न अमुक गावातल्या मुलाशी जमलं, कोण माहित नाही, कसा माहित नाही, फोटोच नाही. आणि मुलालाही सांगायचे अमुक गावातल्या मुलीशी तुझं लग्न जमलं, कुठली काय काळी गोरी काही माहित नाही, ब्र शब्द काढायचा नाही. लग्नाला यायचं, त्यांना एकमेकाला पाहू दिलं जात नसायचं लग्न होऊस तर. अजूनही आमचे काही जुने लोक आहेत म्हणणारे, लग्नानंतर मी तुझ्या आजीला पाहिलं, लग्नानंतर मी तुझ्या पंजोबाला पाहिलं. मग ते आंतरपाठवाले ते असे ताणून ते धोतर धरायचे, फार दुष्ट माणसं बरं का, ते अजिबात एकमेकांचा चेहरा दिसू देत नव्हते, असे ताणून धोतर धरायचे. मग सगळे मंगल अष्टक झाल्यानंतर मग आंतरपाठ खाली व्हायचा, मग अरे काय काय का पदरी पडलं पवित्र झालं काय काय, असा पूर्वीचा काळ होता. आता ते प्री वेडिंग आलंय, मला फार गंमत वाटते त्याची. आता नवीन मुली आहेत, लग्न जमल्याबरोबर लगेच तो व्हिडिओग्राफर येतो, तुम्ही नाही बरं का ते, तो सांगतो आपण निसर्गाच्या ठिकाणी जाऊ, आपल्याला छान असं प्री वेडिंग करायचं. मग हे जातात, मग डोंगरावर जातात, गवतात लोळा. बरं, लग्न जमल्यावर माणसांना काही सांगा बरं का, लगेच करतात, गवतात लोळा लागले लोळायला. हा व्हिडिओ शूटर गवतात लोळतो असा.
धबधब्यात पाय सोडून बसा, बसले, डोक्याला डोकं लावा, लावलं, काय विचारायचं नाही, लावा, लावलं. आता ते प्री वेडिंग म्हणजे ते सेन्सॉर करायची वेळ आली. ते आता इतकं भयानक होत चाललंय दिवसेंदिवस. बरं झालं आमच्या जुन्या लोकांना दिसत नाही, नाही तर पळाले असते मंडपातून. असं ते प्री वेडिंग इकडे चालून इकडे आंतरपाठवाला ताणून आंतरपाठ धरतोय, कशाला धरतो बाबा, महिना झाला बोंबलत फिरताय तिकडं. मग काहीतरी एक बंद करा ना, एक तर आंतरपाठ धरायचं बंद करा, नाही तर प्री वेडिंग बंद करा. पण मी आमच्या सगळ्या ताईंना सांगतो, आपल्या संस्कृतीमध्ये प्रेमाचं असं जाहीर प्रदर्शन लग्नासारख्या पवित्र ठिकाणी करू नये, अजिबात करू नये. तुम्ही लग्न जमताना पहिली अट घाला. पूर्वी काय त्या शौचालयाची अट होती तुमच्याकडे, आता ते काय आपल्याकडे वेगळंच असतं काहीतरी, शौचालय असेल तर मी, आणि ते गंमतच असायची ना पूर्वी. अहो लग्नाला कोटी रुपये खर्च करायचे, शौचालय नाही. आणि ती नवरी मुलगी सकाळी डबा घेऊन रस्त्यानं, जिथून रात्री वाळात निघाली तिची, त्या रस्त्यानं सकाळी डबा घेऊन जायची. काय गंमत आहे. आता ते कधीतरी बंद झाले, निदान सगळ्यांनी ते सगळ्यांना महत्व कळालं. ते मॉर्निंग पथकही सुटलं होतं मध्ये, पहाटे फोटो काढायचे ना जाऊन पुढे, ते लोक मेकअप करून जायला लागले. चला बुवा आमचा फोटो निघतोय बसल्या जागी. तर आपल्याकडे सगळं वेगळंच आहे आपल्या देशामध्ये, गमतीचे विषय आहे. पण ते कशासाठी हे करतात, तर याचं प्रदर्शन म्हणून आमच्या ज्या ताई आहेत इथं बसलेल्या, त्यांनी लग्न जमताना एक सांगा, प्री वेडिंग मी करणार नाही, ते प्रदर्शन मी मंडपामध्ये करणार नाही, अजिबात नाही करायचं, गरज नाही. आणि आता मुलांना गरज आहे लग्नाची, तुम्ही काही म्हणा ते हो म्हणतील. आता काळ असा येणार आहे, 4-5 मुलीच मुलाला बाहेर जातील सर, पहा आता 5-10 वर्षात तुम्ही, आणि तो मुलगा चहा घेऊन येईल तुमच्या समोर, मग मुली त्याला सांगतील सरळ उभा राहून दाखव, कुठला गुटखा खातो, पान मसाला वगैरे वगैरे. आता हे नवीनच आलंय आणि आता तशी गरजच नाही. आता ते इंस्टाग्राम सारखा विषय आहे, ते वधूवर सूचक नसलेलं, ते पालक नसलेलं वधूवर सूचक मंडळच आहे इंस्टाग्राम. आमच्या यांना वाटतच नाही तरुण मुला मुलींना पालक असावेत, लग्न जमावं, काय नाही. इंस्टाग्राम पाहिला, त्यांनी काहीतरी खोटी माहिती दिलेली असते, फोटो खोटाच असतो कुणातरी दुसऱ्या टाकलेला, प्रत्यक्ष पाहिल्यावर असं वाटतं हा असं हे तर वेगळं भेसूरच निघालंय. आणि मी तर काय डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, कशा डोंबलाचा इंजिनियर डॉक्टर, तो गुंड असतो, मावाली असतो, आणि त्याच्याशी लग्न झाल्यावर हिला समजतं हा गुंड आहे. कशाला त्या आभासी जगामध्ये फसून स्वतःची फसगत करून घेता? आपल्या आई वडिलांवर विश्वास ठेवा ना. जुन्या काळी लग्न जमवायला किती गाड्या जायच्या, 4-4 5-5 गाड्या जायच्या, सगळे गावातले जाणकार माणसं असायचे, प्रत्येकाकडे एक एक काम वाटून दिलेलं असायचं, मग ती नॅक कमिटीच असायची ती.
एका बाबाला सांगायचे तू मुलीचे पाय पाहायचे, सपाट आहे की हे आहे. दुसऱ्याला सांगायचं तिला बोलायला सांग, गाणं म्हणायला सांग, बोबडे आहे का काय बघ. हे सगळं सगळे पाहायचं, तेव्हा ते मग नाते गोते मग लग्न जमायचं. म्हणून आपले लग्न संस्कृती इतके वर्ष टिकलेली आहे. आणि आता फाडकन ते आभासी जगावर विश्वास ठेवायचा, लग्न करायचं, ते कुठलं तरी माकडासारखं निघतं, ते ते म्हणजे वेगळंच असतं काही, त्याला जावई म्हणायला सुद्धा लाज वाटते असे माणसाला. आणि ते असं झाल्यावर ते वाईट असतं. म्हणून जरा जाता जाता हे सांगतो की जरा आपण संयम बाळगला पाहिजे त्या विषयावर. असो, लग्न हा विषय आता बऱ्यापैकी आपण संपूया, कारण काही लोकांना वाटतं कशाला ते आठवणी तरी काय ते अवघड असतं, पण फार गंमत असते. तुम्ही जर पहाटे फिरायला निघाले आणि तुम्हाला जर पाहायचं असलं ना, त्या जोडप्याचं लग्न होऊन किती दिवस झाले ओळखता येतं बरं का, मनातले मनात ओळखायचं. ते जर शेजारून असे गप्पा मारत टाळ्या देत चालले ना, समजायचं 1-2 वर्ष झाले लग्नाला यांच्या. थोडे तुटक दिसले की 5-6 वर्ष झाले, अर्धा किलोमीटर दिसले की 20 वर्ष होऊन गेले म्हणा. काय बोलायचं डोंगलाचा. आणि पुन्हा एकत्र दिसले की ओळखायचे 40 वर्ष होऊन गेले. यांना समजलं आपल्याला एकमेकाशिवाय कोणी नाही. आता भरपूर जग फिरलो, पुन्हा इथंच आलो. अहो पत्नी इतकं प्रेम नाही, आपण ओळखतो कुठे नाही, हे ओळखण्याच्या पद्धती आहे. या कथा सांगताना ज्या वेगवेगळ्या विषयावर कथा रचल्या गेल्या, आता माझ्याकडे तशा खूप कथा आहेत, त्यातल्या मोजक्या कथा आपण या ठिकाणी घेऊ. प्रवास तुम्ही आम्ही सर्वांनी केलेला आहे, म्हणजे असा माणूसच नाही ज्यानं प्रवास केलेला नाही, त्याच्या जीवनाचा प्रवास सुरू आहे. तुमच्या व्याख्यानमालेचा हा प्रवास सुरू आहे आणि तो अतिशय छान आहे, कारण कान खूप तयार झालेले आहे श्रोत्यांचे. पहिल्या 2-3 मिनिटातच समजतं, ते एक टेस्ट असते, ते हसतात का, मग तशा कथा निवडायच्या, हसले नाही तर त्याच्या खालच्या निवडायच्या थोड्या. पण तुम्ही इतके छान हसता, म्हणजे आमच्या भगिनी खूप हसतायत याचा मला खूप आनंद वाटतो, आणि तुम्ही हसल्यामुळे आम्हाला फार वाईट वाटतं, त्यामुळे आम्ही हसत नाही, कारण तुम्ही कधी हसूच नाही, पहिल्यापासून उंबऱ्याच्या आतच राहायचं, हा बाहेर यायचं नाही. पुरुष म्हणजे पुरुष. आमचे शब्द सुद्धा कसे आहेत पहा, स्त्रियांवर अन्याय करणारी मराठी भाषा आहे. शब्द पहा तुम्ही, टोप, जिरे टोप, तो जिरे टोप तो, आणि टोपी ती टोपी, ती ती टोपी, म्हणजे आम्हाला तुम्हाला पहिल्यापासून असंच. तो रथ, ती बैलगाडी, रथ म्हणजे तो, बैलगाडी ती साठी, तो पेपर, मुख्य पेपर तो, ती पुरवणी, वाचले तर वाचले, नाही वाचले. पण आता उलट झालेलं आहे. तुम्ही आता इतक्या छान त्या जिजाऊ सावित्री आई आणि या बाकीच्या समाजसेविकेंमुळं तुम्ही असे छान आमच्या ताई इतक्या आता स्वतंत्र झाल्या आहेत की आता पुरुष हक्क समिती स्थापन करायची वेळ आहे.
पूर्वी स्त्री हक्क समिती होती, आता पुरुष हक्क समिती आहे. आता लग्नामध्ये फेटे तुम्हाला बांधतात. किती छान दिसते आमची आई ताई, सुंदर दिसते. त्यामुळे मला अभिमान आहे की आमची ताई आता मोठी झाली, आम्हाला थोडा त्रास होतो त्या गोष्टीचा. आता एक ठरवा, कुठं लग्न वगैरे असलं की पहिली पंक्तीला तुम्हीच बसा. हे बसले तरी यांना सांगा, यांना वाढायचं नाही अजिबात. काय होतं बघा बरं, अहो ते फार संतापतील तुमचे. काय ते आमच्या ह्या प्रथा मोडणं फार अवघड आहे. नाही तर पूर्वीच्या काळी कसं होतं, 30-40 लोकांचं कुटुंब, मग साड्यावाला एकदाच यायचा वर्षभरातून एकदाच, मग त्या साड्या टाकायचा, मग वर्षभरातून सगळ्या स्त्रियांनी घरातच साड्या घ्यायच्या, बाहेर जायचं नाही. आता किती किती स्वातंत्र्य आहे तुम्हाला. साड्याच्या दुकानाबाहेर एखादा पुरुष जर गरीब चेहऱ्याने उभं दिसला तर ओळखायचं की या साड्या निवडतायत आणि हे आपले उभे आहे आपले विचार. आता तुम्ही साड्या निवडता, हे काय निवडतात तुम्हाला काय माहिती आहे? विषय वेगळा, ज्याचे त्याचे विषय असतात.